इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस.
लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर देशातील प्रत्येक पक्षानं कंबर कसली आहे. सगळेच पक्ष जोरदार कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. राज्यात तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा संग्राम रंगणार आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष आपल्या पक्षाचा प्रचार करण्यासाठी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्या मनात पक्षाबद्दल निष्ठा असणं अपेक्षित आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाकडून कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं खुश करण्याचा प्रयत्न केला जातोय. अशातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून एक मोठी बातमी समोर आली. अजित पवार गटाच्या सर्व जिल्हाध्यक्षांना नव्या कोऱ्या चारचाकी गाड्या मिळणार आहेत. अजित पवार यांनी काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक जिल्हाध्यक्षाला कार देण्याची घोषणा केली, जेणेकरून आपापल्या भागात फिरण्यासाठी आणि पक्षाच्या प्रचारासाठी त्यांना या गाडीचा वापर करता येईल. ही घोषणा आता प्रत्यक्षात अंमलात येणार असून अजित पवार यांच्या गटाकडून महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या स्कॉर्पिओ आणि बोलेरो गाड्यांची टेस्टिंग सुरू आहे. अजित पवार गटाच्या मंत्रालयासमोर असलेल्या पक्ष कार्यालयात काही गाड्या टेस्ट ड्राईव्हसाठी आणण्यात आल्या होत्या. अजित पवार गटाकडून आतापर्यंत चाळीस गाड्यांचं बुकिंग करण्यात आलं. याशिवाय आणखी साठ गाड्या लवकरच खरेदी केल्या जाणार आहेत. या स्कॉर्पिओ आणि बोलेरो गाड्यांची किंमत साधारण दहा लाख ते बावीस लाख इतकी असल्याचं समजतं. आपल्या गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवून पक्ष बळकट करणं आणि आपला पक्ष हीच खरी राष्ट्रवादी काँग्रेस असल्याचा संदेश अजित पवारांना या माध्यमातून द्यायचा असल्याची चर्चा आहे. नव्या गाड्या मिळाल्यानंतर जिल्हाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त फिरून पक्षाची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवणं अजित पवारांना अपेक्षित असल्याचंही समजतं. मुंबई प्रतिनिधी, मराठी S News.